नमस्कार. विंदा करंदीकरांची असे जगावे छाताडावर ही कविता तुम्हा सर्वांना खूप आवडली. vinda karandikar असे सुंदर कविता लिहायचे. त्यांचीच एक विठ्ठलावरची कविता आहे. ती छोटी आहे, परंतु तिचा आशय मात्र खूप सुंदर आहे. तुम्हाला ती कविता नक्कीच आवडेल. आता aashadhi ekadashi जवळ येते. प्रत्येकाला वेड लागतं तर विठ्ठलाच्या दर्शनाची. म्हणूनच मी आज एक विठ्ठलाची एक सुंदर कविता सादर करणार आहे. pandharpurchya veshibaher आहे एक छोटी शाळा. pandharpurchya veshibaher आहे एक छोटी शाळा. सर्व मुले आहेत गोरी, एक मात्र कुट्ट काळा. सर्व मुले आहेत गोरी, एक मात्र कुट्ट काळा. खूप करतो दंगा मस्ती, खोड्या काढण्यात आहे अट्टल. खूप करतो दंगा मस्ती, खोड्या काढण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल vitthal, न जाणो असेल vitthal. धन्यवाद.